Hingoli जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. मध्यरात्री सकाळी झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पूर आलाय. तर वसमत तालुक्यातील Pangra Shinde गावात पुराचं पाणी अनेक घरांमध्ये शिरले. हिंगोली शहरामध्ये देखील सार्वजनिक दसरा उत्सव उत्सवात पाऊस असल्यानं अनेक व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांच्याकडून. संदीप, काय परिस्थिती आहे हिंगोलीमध्ये? अनेक भागांमध्ये पाणी शिरल्याचं कळतंय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर परतीच्या पावसानं पुन्हा एकदा हिंगोली जिल्ह्यामध्ये हाहाकार उडालेला आहे. काल रात्री 8 वाजता आणि आज सकाळी मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसामुळे वसमत तालुक्यातील 20 गावांमध्ये पूर परिस्थिती ओढावलेली आहे. पांगरा शिंदेमध्ये शेकडो नागरिक हे पुराच्या पाण्यामध्ये शेतशिवारात अडकले, तर तिकडे दांडेगावमध्ये 50 घरांमध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे.
हां,
जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेक ठिकाणी एसटी अडकलेले आहेत, नागरिक अडकलेले आहेत आणि सध्या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
ठीक ठीक, धन्यवाद संदीप संपूर्ण माहितीसाठी.
पाऊस चालू आहे. वड्या नाल्याला वडे नाले भरून वाहत आहेत. गावामध्ये पण पाणी शिरलेलं आहे आणि रात्री पण शेतकरी शेताकडे गेलेले, तिकडे पलीकडे अडकलेले नदीच्या आणि दूध काढायला दूध उत्पादक शेतकरी जवळपास 200-300 लोक इकडे अलीकडे पण अडकलेले आहेत. शासनाने याची जरूर खबरदारी घ्यावी. शिंदे येथे ढगफुटी सदृश.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.